तर ही सगळी पाचक स्राव नीट होण्यासाठी पण शरीरामध्ये आपले फायबर्स असणं खूप महत्त्वाचं आहे. सो हे फायबर्सचं प्रमाण आहारात दिवसाला जरी आपण बघितलं गेलं तरी 25 ते 30 ग्रॅम इतकं असणं गरजेचं आहे डेली. पचन पण नीट होणं गरजेचं आहे. एवढं प्रोटीन आपल्याला पचणार आहे का? आणि ते घेऊन त्याचं जर डायजेशन होत नसेल तर त्याचा काही उपयोगही आपल्या शरीराला काही होणार नाही. म्हणून पचन नीट असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याबरोबर फायबर्स म्हणजे नुसतं प्रोटीन महत्त्वाचं नसून तर प्रत्येक आहारातला घटक हा महत्त्वाचा आहे.
कुठले असे नैसर्गिक स्रोत आहेत ज्यामुळे आपल्याला फायबर्स मिळणार आहेत?
मग आपल्याला ते प्रत्येक मीलच्या वेळेस थोड्या प्रमाणात, जर आता 25 ते 30 ग्रॅमची गरज आहे तर ती डिवाइड करून आपल्याला प्रत्येक मीलमध्ये ॲड करणं गरजेचे आहे. आणि सगळ्यात जास्त फायबर्स असतात ते म्हणजे चिया सीड्समध्ये. सो अवॉइड करायचं म्हणजे जे गुरु पदार्थ आहेत, फायबरसुद्धा गुरु आहेत, पचणार नाही आहेत, म्हणजे ते गुरु पदार्थ आयुर्वेदानुसार त्याचा उल्लेख असा डायरेक्ट न येता गुरु पदार्थ म्हणून असा आलेला आहे. सो ते आहारात असणं गरजेचं आहे. सो फायबर्स घेताना खूप जास्त प्रमाणात पण ती नाही घ्यायची, कारण काय काय होणार आहे, त्याच्या खूप जास्त प्रमाणात जरी घेतलं गेलं फायबर, आपल्याला आवश्यकता नाही आहे आणि त्याच्याहून जास्त खाल्लं गेलं तरी मग भूकच लागणार नाही, कारण काय 0 कॅलरीज आहेत पण पोट पूर्ण भरून राहील.
बरोबर.
सो तुम्हाला भुकेचं ज्ञानच होणार नाही की आपल्याला भूक लागली.
नमस्कार मंडळी, मी Smita Shewale, चारची कॉफी स्मिता बरोबर या इन्फॉर्मेटिव्ह गप्पा सत्रामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याबरोबर Dr Rucha Mehendale गेली 2 एपिसोड आहेत, खूप छान मार्गदर्शन करतायत. आजचा विषय महत्त्वाचा आहे, ते म्हणजे आपल्या आहारामध्ये तंतुमय पदार्थ फायबर्स असणं का गरजेचं आहे आणि त्याबद्दल आपल्याला माहिती असणं हे खरं तर अत्यावश्यक आहे. त्यामुळे आयुर्वेदिक दृष्टिकोन काय आहे हे समजून घेऊया. शिवाय आधुनिक पोषणशास्त्रामध्ये याचं कसं महत्त्व आहे हे समजून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच हा पॉडकास्ट आता शेवटपर्यंत ऐकत राहा. नमस्कार Dr Rucha Mehendale Pai.
नमस्कार.
तुझं पुण्यामध्ये सुद्धा क्लिनिक आहे, शिवाय ठाण्यामध्ये आहे आणि तन्वीचे कित्येक प्रोडक्ट्स जे आहेत ते वर्षानुवर्ष वापरणारे लोक आहेत.
हो. हो.
म्हणजे मी पण त्यातली आहे की मी तन्वीचे खूप सारे प्रोडक्ट्स वापरलेले आहेत.
हो. <chuckles>
आणि आईकडे तुझ्या डॉक्टर मेधा मेहेंदळे यांच्याकडे पण मी बऱ्याचदा चिकित्सा आणि याच्यासाठी गेलेली आहे.
हो.
त्यामुळे चिकित्सा करायची असेल किंवा आणखीन काही उपचार असतील तर ते मला असं वाटतं ठाण्यामध्ये आहे ना?
हो. मेन ठाण्याला आपलं सेंटर आहे, तिथे मी असते. त्याच्यानंतर दादरच्या क्लिनिकला असते आणि पुण्यामध्ये कॅम्प्स होतात आपले, 8 महिन्यातून 2दा कॅम्प्स होतात.
बरं.
सो गेली एक वर्ष मी कॅम्प्स पुण्यामध्ये करत आहे आणि खूप सुंदर रिस्पॉन्स पुण्यामध्ये मला खूप छान रिस्पॉन्स मिळाला.
येस. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, त्याबद्दल जाणून घ्यायचं आहे.
नक्की.
मुळात फायबर्स, तंतुमय पदार्थ हे आपल्या शरीरासाठी कसे महत्त्वाचे आहेत, त्याचे प्रकार कुठले आणि ओव्हरऑल सगळं त्याबद्दल जरा सांग.
नक्की. सो आपला आहार हा जेव्हा आपण अन्न सेवन करतो त्याच्यामध्ये आपल्याला कार्बोहायड्रेट्स पण मिळतात, त्याच्यानंतर फॅट्स मिळतात, फायबर्स मिळतात, मिनरल्स मिळतात, हे सगळे कंटेंट. पण त्याचं ते सूक्ष्म रूपात कन्व्हर्जन पण व्हायला पाहिजे. जसं कार्बोहायड्रेट्सचं शुगरमध्ये कन्व्हर्जन होतं, तसंच जसं म्हणतो की फॅट असेल तर त्याचं ट्रायग्लिसराइड्समध्ये कन्व्हर्जन होतं, तसं फायबर्सचं कन्व्हर्जन हे कशातच होत नाही. सो ते डायरेक्ट जसेच्या तसे शरीराच्या बाहेर पडतात. सो वनस्पतीपासून मिळणारे जे काही फायबर्स आहेत ते आहारामध्ये असणं का गरजेचं आहे की असा प्रश्न पडेल की त्याचं जर पचनच शरीराद्वारे होत नाहीये, जे जसेच्या तसे बाहेर जाणार आहे, मग त्याचा शरीरामध्ये काय उपयोग काय आहे आपल्याला? तर शरीरामध्ये जे गट बॅक्टेरियाज आहेत तर त्यांची वाढ होण्यासाठी या फायबर्सची खूप गरज आहे. सो ते नसतील तर तुमचे गट बॅक्टेरियाज चांगले नसतील तर त्यांनीही पचन बिघडणार आहे. सो ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर फायबर्स का गरजेचे असतात तर आपल्या इंटेस्टाईनला पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स असतात की आपण जशी डोळे उघडझाप ही नॅचरल हालचाल होत असते, तशीच आपल्या इंटेस्टाईनची पण होत असते इंटरनली. तर ती होताना त्यातल्या जे काही लेयर्स आहेत त्याची कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशन होत असतं आणि ते नीट होण्यासाठी फायबर्सची गरज आहे. आणि ते नीट नसेल तर तो मळ पुढे ढकललाच जात नाही, तर तो कोरडा व्हायला लागतो आणि त्यानंतर हार्ड स्टूल्स व्हायला लागतात पेशंट्समध्ये, कडक शौच. तर का होतं तर अन्नाचं सेवन केल्यावर त्याचं डायजेशन पहिले मुखावाटे सुरू होतं, सलायवेशन असतं त्याच्यामध्ये, त्याचं पचन होतं. तर मुखामध्ये जो स्टार्च आहे त्याचंच फक्त डायजेशन होतं, त्याचं पुढे जाऊन डायजेशन नाही होणार. सो स्टार्च म्हणजे आपण जसं म्हणजे राईस स्टिकी असतो किंवा आपण म्हणतो तसं जो स्टिकी पदार्थ आहे किंवा बटाट्याला जो चिकटपणा असतो तो स्टार्च आहे. तर त्याचं जे पचन आहे ते मुखातच होणार, पुढे गेल्यावर हे होणार नाही. म्हणजे जर चावत नाही, भात चावून खाल्ला जात नसेल तर त्याचं पुढे जाऊन नीट पचन होत नाही, म्हणजे तो चावून खाल्ला गेला पाहिजे. अन्ननलिकेमधनं पुढे जठरामध्ये जातो. जठरामध्ये चर्निंग म्हणजे एखादा मिक्सर प्रमाणे ते काम करतं. तर तिथे काय होतं तर प्रोटीनचं जे काही आहे ना ते ब्रेकडाऊन होत असतं. सो प्रोटीन कन्व्हर्जन अमायनो ॲसिड्समध्ये होत असतं. सो हे सगळं शरीरामध्ये घडतं. त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट असतो की हे अन्न 2 तास तिथेच असतं.
2 तासासाठी हे अन्न तिथे असताना प्रोटीनचं ब्रेकडाऊन होताना फायबर्स पण त्याच्याबरोबर असतात. सो ते त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम करत आहे, की ती जी प्रक्रिया आहे पुढे नेण्याची अन्न, तर ती ह्या फायबर्समुळे घडत असते. सो ते प्रोटीनचं ब्रेकडाऊन होतं, अमायनो ॲसिड्समध्ये होत असतं. त्याच्यानंतर पुढे अन्न जातं तर ते स्मॉल इंटेस्टाईनमध्ये जातं आणि त्याचा पहिला पार्ट जो आहे ना तो डिओडेनम आहे. आणि त्या डिओडेनमला आयुर्वेदानुसार ग्रहणी असं म्हणतात आणि ते पित्ताचं स्थान आणि तिथे पचनाची क्रिया महत्वाची होते, की जसं मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, हे सगळं ह्या डिओडेनममधनं रक्तात जाणार आहे. तर त्याचंही ते सूक्ष्म रूपात पचन होऊन मग ते रक्तात जाणार आहे. सो हे झालं, त्याचं पचन झालं आणि पुढे मग हे अन्न जातं ते लार्ज इंटेस्टाईन, ज्याला पक्वाशय असं आपण म्हणतो, की त्याच्यामध्ये हे जाताना काय होतं की तिथे तो मळ सगळा आलेला आहे, तो लिक्विड रूपात आलेला आहे. म्हणजे तेव्हा तो 1 लिटर पर्यंत तेवढं लिक्विड ते तिथपर्यंत आलेलं असतं. आणि आता तिथून त्यातलं पाणी सगळं शोषून घेतलं जातं लार्ज इंटेस्टाईनमध्ये. सो तेव्हा ते पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स आहेत ह्या सगळ्या फायबर्सवर डिपेंडंट आहेत. जर आहारात फायबर कमी तर कडक संडास होणं, कॉन्स्टिपेशन होणं हे म्हणून होतं. आणि मग जेव्हा तुमच्या शरीरामध्ये तुम्ही आहारावाटे योग्य प्रमाणात जर फायबर घेत असाल तर बल्क फॉर्म व्हायला हेल्प होत असते आणि शौच म्हणजे ॲनल पार्टला आल्यावर तो बाहेर पडण्यासाठी तो तेवढा हेवी पण असला पाहिजे, तरच तो बाहेर पडणार आहे. तर ती ही सगळी प्रक्रिया नीट व्हायला शरीरात फायबर हे खूप महत्त्वाचं आहे. आता ह्या फायबरचे 2 प्रकार पडतात, सोल्युबल फायबर्स आणि इन्सोल्युबल फायबर्स, असे हे 2 प्रकारचे असतात. आता सोल्युबल फायबर्स म्हणजे जेव्हा ते पाण्यात विरघळतात तेव्हा ते जेली टाईप सबस्टन्स तयार करतात. जसं आपण बघतो की भेंडीला जो चिकट स्राव असतो तो फायबर आहे, किंवा आपण एखादं मोसंब वगैरे बघितलं की त्याचे जे तंतुमय पदार्थ आहेत ते सगळे फायबर्स आहेत. जसं आपण पालेभाजी बघितली, ग्रीन व्हेजिटेबल्स बघितल्या, तर पालकाला जे धागे धागे असतात ते सगळे फायबर्स आहेत की त्याचं पचन शरीराद्वारे होणार नाहीये, पण तरीही ते महत्त्वाचे आहेत. आणि सो हे आहारात असतील तर ते एक म्हणजे पचनक्रिया नीट होण्यासाठी, कारण काय पॅनक्रियाजमधनं सगळे पाचक स्राव येतात आणि बाईल जे आहे ते लिव्हरमधनं येतं, हे सगळं डिओडेनममध्ये येतं. आणि डिओडेनममध्ये हे आल्यावर त्याच्यावर प्रक्रिया घडते आणि मग ते पुढे निघून जात असतं. तर ही सगळी पाचक स्राव नीट होण्यासाठी पण शरीरामध्ये आपले फायबर्स असणं खूप महत्त्वाचं आहे. सो हे फायबर्सचं प्रमाण आहारात दिवसाला जरी आपण बघितलं गेलं तरी 25 ते 30 ग्रॅम इतकं असणं गरजेचं आहे डेली. आणि ते जर तुमच्या आहारात जात नसेल तर मात्र तुमचं गट हेल्थ हे पूर्ण बिघडलेलं असतं. सो त्यांना कॉन्स्टिपेशनचे वगैरे पुढे त्रास होतात, त्याच्यानंतर लिव्हरचे त्रास व्हायला लागतात, हळूहळू एक एक ऑर्गनवर त्याचा इम्पॅक्ट व्हायला लागतो. म्हणून आहारात फायबर म्हणजे कार्बोहायड्रेट्स हे एनर्जी देणारे आहेत, तर पचनासाठी फायबर महत्वाचे.
सो नुसतं आपण काही जण काय आजकाल काय फॅड असतं की प्रोटीन शेक्स घेतले जातात खूप प्रमाणात.
हो.
म्हणजे आत्ता रिसेंटली एक अशी एक केस माझ्याकडे होती की ती माझी पेशंट म्हणाली की मी खूप एका डायटिशियनकडे, न्यूट्रिशनिस्टकडे जाऊन छान Diet लिहून घेतलं आणि 3 दिवसातच तिला संडासला एवढं कडक व्हायला लागलं की तिला रक्त पडायला लागलं, पाईल्सचा त्रास व्हायला लागला.
अरे बापरे! हं.
तर तेव्हा ती म्हणाली, तिला मी एवढंच सांगितलं की ह्याच्याबरोबर तू फायबर घेत होतीस का नुसता शेक घेत होतीस?
हं.
तर ते कुठेतरी म्हणजे पचन पण नीट होणं गरजेचं आहे.
हं. हं.
एवढं प्रोटीन आपल्याला पचणार आहे का? आणि ते घेऊन त्याचं जर डायजेशन होत नसेल तर त्याचा काही उपयोगही आपल्या शरीराला काही होणार नाही.
करेक्ट.
म्हणून पचन नीट असणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याबरोबर फायबर्स म्हणजे नुसतं प्रोटीन महत्त्वाचं नसून तर प्रत्येक आहारातला घटक हा महत्त्वाचा आहे. म्हणून आयुर्वेदानुसार सांगितलेलंच आहे की आहार हा षड्रसात्मक असला पाहिजे आणि सगळे रस आपल्या आहारातनं मिळणं गरजेचं आहे. सो हे आहारामध्ये आपण इन्क्लूड केलं की मग आपल्याला बऱ्यापैकी डायजेशन नीट राहायला हेल्प होते.
तेच आहे, आधुनिक पोषणशास्त्राप्रमाणे आहारामध्ये प्रोटीन असायला हवं, कॅल्शियम असायला हवं, हे फक्त ऐकिवात गोष्टी आहेत.
हो. हो. हो.
पण ना हे सगळं अगदी रीतसर चालू राहण्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी कशा महत्त्वाच्या आहेत हे आयुर्वेद सांगतं आणि म्हणून माझा आयुर्वेदावर खूप विश्वास आहे आणि माझं प्रेम आहे.
हो. हो. हो.
कारण मला असं वाटतं की सगळ्या गोष्टींचा बॅलन्स कसा ठेवायचा ना, हे आयुर्वेद खूप छान सांगतं.
खरंय. खरंय.
मग तो मानसिक, शारीरिक आणि सर्वार्थानं बॅलन्स हा फार महत्त्वाचा आहे.
खरंय.
आणि आधुनिक पोषणशास्त्राप्रमाणे जसं की वजन कमी करायचं आहे तर तुम्ही प्रोटीन्स आहार किंवा ते Diet जे आहेत ते आपण खात असतो, पण त्यावेळेला या गोष्टीचं भान असायला पाहिजे की फायबर्स जातात की नाही.
हो. हो.
कारण बद्धकोष्ठता टाळायची असेल, अपचन टाळायचं असेल किंवा तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पोटाचे विकार टाळायचे असतील तर
हो. अगदी हार्ट हेल्थ चांगली राहण्यासाठी सुद्धा, डायबिटीज होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा फायबर्सची गरज आहे. म्हणजे नुसतं पाचन नाही तर कुठलाही मेन जे आजार आहेत, जसे हार्टशी रिलेटेड आहेत, डायबिटीज, हे व्हायला नको असतील तर आहारात फायबर्स पाहिजेतच.
फाय हं. आणि तू इतकं छान पद्धतीनं समजावून सांगितलं की ते एक्झॅक्टली कसं काम करतं.
हो, हो.
आता सांग की कुठले असे नैसर्गिक स्रोत आहेत ज्यामुळे आपल्याला फायबर्स मिळणार आहेत?
ओके. तर नॉर्मली सगळ्या फळभाज्या, फळांमधनं, लीफी व्हेजिटेबल्समधनं हे आपल्याला फायबर्स मिळतच असतात.
हां. हं.
पण आपल्याला माहीत पाहिजे की कशात किती प्रमाण आहे. सो त्याच्यामुळे आपल्याला कळणार आहे की जसं एक बनानामध्ये 3 ग्रॅम असतं फायबर्सचं प्रमाण.
हं. हं.
सो दिवसाला एक बनानामधनं आपल्याला 3 ग्रॅम्स एवढं मिळणार आहे.
ओके. हं.
त्याच्यानंतर पीस जे आहेत, वाटाणा जो असतो त्याच्यामध्ये 9 ग्रॅम्स ऑफ फायबर्स असतात.
हं.
हां, त्याच्यानंतर ॲपल जे आहे तेही फायबरयुक्त आहे, त्याच्यात 4.5 ग्रॅम्स इतकं फायबर्स असतात.
हं.
पण काय होतं आजकाल, काय होतं की फळं ही सालं काढून खाल्ली जातात आणि तिथेच आपण चूक करतो की आपण ते फायबर काढून टाकतो, की त्याची स्किन ही सुद्धा महत्त्वाची आहे.
पण पेशंट म्हणतात की मॅडम, त्याच्यावर एवढं हे जंतुनाशक, पेस्टिसाइड्स, वॅक्स असतो, तर मग आम्ही ते कसं खायचं?
पेस्टिसाइड.
मग आपला तिथे तोटा होतोय.
हं.
सो ते कुठेतरी आपल्याला सालं स्वच्छ धुवून किंवा ती पाण्यात ठेवून त्याला विनेगरने स्वच्छ क्लीन करून मग ते आपण घेतलं तरीही चालू शकतं.
हं. हं. हं.
सो हे करणं गरजेचं आहे की ते फायबर सकट जाणं फळ, सालांसकट जाणं, म्हणजे चिक्कू घेतला तर त्याचं साल न करता तो सालासकट खाणं महत्त्वाचं आहे.
हं. हं.
सो त्याच्यातनंही ती जी म्हणजे स्किन जी आहे ती गुड प्रोबायोटिक म्हणून काम करत असते. सो त्याचंही महत्त्वाचं काम असतं.
हं.
सो ते आहारात असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर ओट्स, ह्याच्यामध्ये पण सगळ्यात जास्त प्रमाणात जसं आपण म्हणतो की फायबर्स असतात. सो ते सकाळच्या नाश्त्याच्या वेळामध्ये ओट्सचं काही प्रमाणात आपण नाश्त्याच्या प्रमाणात घेतलं तरी मग ती प्रत्येक आहारामध्ये फायबर्स पाहिजे.
हं.
असं नाही की आपण एकदाच एका आहारात एवढं एका वेळेस घेऊन झालं की नाही, तसं नाही.
ओह! हं.
तर मग आपल्याला ते प्रत्येक मीलच्या वेळेस थोड्या प्रमाणात, जर आता 25 ते 30 ग्रॅमची गरज आहे तर ती डिवाईड करून आपल्याला प्रत्येक मीलमध्ये ॲड करणं गरजेचे आहे.
हं.
आणि सगळ्यात जास्त फायबर्स असतात ते म्हणजे चिया सीड्समध्ये. 10 ग्रॅम्स पर आउन्स म्हणजे 100 ग्रॅम्स पर असे आपण बघायला गेलो तरी त्याच्यामध्ये प्रमाण हे जास्त असतं.
हं. हं.
त्यामुळे चिया सीड्स तर आहारात पाहिजेच पाहिजेत.
<chuckles>
तर ते आहारात असेल ना तर मग तुमचं पचन हे छान राहण्यासाठी मदत होणार आहे. आहारात फळं पाहिजेत, पालेभाज्या पाहिजेत, पालक आहे त्याचं सूप वगैरे केलं ना की मग ते सगळं निघून जातं, फायबर्स निघून जातात.
ओह!
म्हणून फ्रूट ज्यूस प्यायचे नाहीत. सो काय काय त्याच्यामधला जो चोथा आहे ते सगळे फायबर आहेत.
बरोबर.
आणि जसं फक्त शुगर घेणं किंवा फ्रुक्टोज म्हणतो आपण, जसं फ्रुट्समधली जी आहे ती फायबरशिवाय घेतली तर ती त्रासदायक होणार आहे.
हं. हं. हं.
जो ती फ्रूट डायरेक्ट खायला काहीही प्रॉब्लेम नसतो, कारण का त्याच्यात फायबर्सचं पहिले ब्रेकडाऊन होतं, त्याच्यानंतरच ती शुगर डायरेक्ट ब्लडमध्ये जाणार.
हं.
ती अशी डायरेक्ट नाही, जसं साखर जशी खाल्ली की डायरेक्ट जशी रक्तात जाणार आहे तसं ते फ्रुट्समध्ये होत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
त्यामुळे फळांमधलंही सगळे फायबर्स, नाहीतर काही जणांना सवय असते की संत्र खाताना चोथा बाजूला काढून ठेवायचा, तसं न करता ते सगळं आहारात जाणं गरजेचं आहे.
हो. आता हे फायबर्स खायचं म्हटल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे? म्हणजे फायबर्स कशाप्रकारे गेलं पाहिजे आहारामध्ये?
ओके. ओके. सो आता काही पदार्थ असतात ना की ज्याच्यामध्ये काहीच फायबर्सच नाही आहेत.
हं.
सो जसं केक आहे, मैदा आहे किंवा Junk food आहे की त्याच्यात काहीच फायबर्स नाही आहेत.
हं. हं. Junk food.
त्याच्यात थोडंफार सलाड असेल तर त्यात काहीतरी ते आपण म्हणू की फायबर्स आहेत, पण त्याच्याशिवाय ते जर जात असेल तर ते हानिकारक ठरणार आहे.
हं.
सो अवॉइड करायचं म्हणजे जे गुरु पदार्थ आहेत, फायबरसुद्धा गुरु आहेत, पचणार नाही आहेत, म्हणजे ते गुरु पदार्थ आयुर्वेदानुसार त्याचा उल्लेख असा डायरेक्ट न येता गुरु पदार्थ म्हणून असा आलेला आहे.
हं. हं.
सो ते आहारात असणं गरजेचं आहे. सो फायबर्स घेताना खूप जास्त प्रमाणात पण ती नाही घ्यायची, कारण काय काय होणार आहे, त्याच्या खूप जास्त प्रमाणात जरी घेतलं गेलं फायबर, आपल्याला आवश्यकता नाही आहे आणि त्याच्याहून जास्त खाल्लं गेलं तरी मग भूकच लागणार नाही.
हं. हं.
कारण का 0 कॅलरीज आहेत, पण पोट पूर्ण भरून राहील.
बरोबर.
सो तुम्हाला भुकेचं ज्ञानच होणार नाही की आपल्याला भूक लागली. म्हणून वेट लॉसमध्ये म्हटलं जातं की फायबर्सचं प्रमाण जास्त असलं पाहिजे.
बरोबर.
पण ते इतकं पण जास्त नसलं पाहिजे की मग हळूहळू भूकच लागणं बंद होऊन जाईल.
मी हे मुद्दाम विचारलं कारण बरेच जण वजन कमी करण्याच्या नादात नुसतं सलाड खात राहतात, काकडी, टोमॅटो <laughs> असं खात राहतात.
हो, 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 हो. पण नुसत्या काकडीत पण किती प्रमाणात फायबर्स आहेत. असं नाहीये की सॅलड्समध्ये आपल्याला योग्य कशात फायबर आहे हे जाणून घेऊन मग ते खाणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे.
हं.
किंवा त्याच्यामध्ये जे आपण सीड्स घालतो, पंपकिन सीड्स आहेत, चिया सीड्स आहेत, म्हणून त्यावरून मग हळूहळू पोर करणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तर त्या सॅलडला योग्य त्या प्रमाणात फायबर्स मिळतात.
तर तेच आहे. प्रत्येक घटक आणि प्रत्येक पदार्थ जो आहे ना, तो वेगवेगळं आपल्याला काहीतरी देतो.
हो, हो. हो, हो.
आपल्याला एकच एक खाऊन उपयोगाचं नसतं आणि म्हणून तर या वेगवेगळ्या रेमेडीज, रेसिपीज या का उदयाला आल्या असतील, तर ते यासाठी आलेल्या आहेत.
हो, हो. येस.
त्याच्यामुळे पण त्याचं
त्यामुळे एका आता असं ग्लायसेमिक इंडेक्स आपण जर बघायला गेलो तर गव्हाचा, जसं गहू हा नुसता बघायला गेलो तर मग तो ग्लुटीन युक्त आहे. सो मग तो त्रास देईल.
हं.
पण खपली गहू त्याच्यामध्ये फायबर पण आहे ना, सो मग तो त्रास नाही देणार जास्त.
हं, हं.
मग त्याचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे तो नॉर्मली त्रास हळूहळू लोअर डाऊन होणार, कारण काय तो रक्तात पोचेपर्यंत फायबर काम करतायत, प्रोटेक्शन देत आहेत ते, त्याला डायरेक्ट शुगरमध्ये जाऊन देत नाहीयेत ते.
हं. बरोबर. बरोबर.
सो ते ग्लुकोजमध्ये कन्व्हर्जन होण्यासाठी हे प्रोटेक्शन कव्हर हे फायबर्सचं असतं आणि ते जर नसेल म्हणून डायरेक्ट जी शुगर घेतो ती वाईटच आहे, प्रोसेस शुगर जी आहे ती विषासमान आहे, ती म्हणून म्हटलं जातं.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
सो त्याच्यात कुठलंही फायबर नाही आहे आणि कुठलंच न्यूट्रियंट नाही आहे त्याच्यामध्ये, झिरो न्यूट्रिशन व्हॅल्यू आहे त्याची, तरी ते आपण घेतो चवीसाठी, म्हणजे जिभेचे चोचले पुरवण्यासाठी ती घेतली जाते.
बरोबर. हं.
That's it. त्याचा दुसरा आपल्या शरीरासाठी कुठलाही फायदा नाही.
नाही. आता वृद्ध लोक, त्यानंतर अगदी लहान मुलं जी असतात ती आणि आरोग्यविषयक समस्या असलेले काही लोक असतात.
हो, हो. हो.
त्यांनी फायबर्सचं सेवन कसं ठेवायचं?
ओके. सो आता लहान मुलांमध्ये प्रॉब्लेम काय होतो की त्यांचं जंक फूड म्हणजे चॉकलेट्स खाणं, स्वीट्स क्रेविंग्स किंवा बाहेरचं खाणं, चिप्स वगैरे हे जर जास्त असेल तर मग त्यांना फायबरचं प्रमाण जास्त प्रमाणात लागणार, कारण हे पदार्थ पचणारे नाही आहेत.
हां, हां. हं.
सो त्यांना फ्लश आउट करण्यासाठी, शरीरातनं बाहेर काढण्यासाठी फायबर्स काम करणार आहेत.
बरोबर. हं. हं.
सो लहान मुलांमध्ये, काही काही मुलांमध्ये कॉन्स्टिपेशनचा त्रास म्हणजे 2-2 दिवस मुलं जात नाहीत किंवा खूप कडक होतं, कारण का ते वेग धारण सुद्धा करत असतात.
ओह!
सो त्यांचा प्रॉब्लेम हा वेगळा असतो. पण त्यांच्या आहारात जसं म्हणायला गेलो तर त्या मुलांना दिवसाला आपण तरी 20 ग्रॅमपर्यंत तरी त्यांना फायबर्सचं जाण्याचं प्रमाण असलं पाहिजे.
हं.
सो त्यांच्या आहारामध्ये सॅलॅड्स मुलं खायला कंटाळा करतात की त्यांना नको असतात, तर गाजर एक 3 ते 5ची वेळ असते तेव्हा त्यांना काकडी कापून द्यायची, त्यांना गाजर कापून द्यायचं किंवा त्यांना पुदिना वगैरे अशी पानं खायला द्यायची छोटी छोटी.
हां. हं.
की त्यांना ते आवडेल पण आणि त्यातनं डायरेक्ट त्यांना फायबर सुद्धा मिळेल.
कोशिंबीर पण देऊ शकतो आपण.
कोशिंबीर सुद्धा घेऊ शकतो.
वेगवेगळ्या.
येस. पण काही मुलं काय त्यातलं जिरं नको, मोहरी नको, अशी त्यांचे हे असतात की हे पदार्थ आले किंवा काही जणांना तर अगदी कोथिंबिरीनी सुद्धा त्रास होतो लहान मुलांना.
<laughs> हो.
त्यांना ती ॲव्हर्जन्स असतात आणि त्यामुळे ती खात नसतात. पण त्यांना ते हळूहळू समजणं किंवा त्या टेक्स्चरची ओळख होणं पण गरजेची असते. ती झाली की ती मुलं हळूहळू खायला ते चालू करतात.
हं. हं.
मध्यम वयात आणि लहान मुलांचं कसं असतं, ॲक्टिव्हिटी खूप असते, त्यामुळे त्यांच्या पेरिस्टाल्टिक मुव्हमेंट ऑलरेडी चांगल्या असतात, ते एका जागी बसणारी नसतात.
बरोबर. हं.
सो त्यांचं पचन हे त्या वयात नीटच होत असतं.
हं.
मध्यम वयात कसं असतं की ॲसिडिटी होण्याचे चान्सेस असतात, अपचन होत असतं.
हं.
मग तेव्हा हे होऊ नये ह्याच्यासाठी फायबरचं प्रमाण आपल्याला नीट असणं गरजेचं आहे. म्हणजे 25 ते 30 ग्रॅम्सपर्यंत दिवसाला असणं गरजेचं आहे.
हं.
सो आपण म्हणतो की सॅलड्समधनं किंवा फ्रुट्समधनं आपल्याला मिळणार आहे, तर एक फ्रूट तरी डेली एक फ्रूट घेणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्यानंतर आहारामध्ये पालक किंवा पालेभाज्या, मेथीची भाजी, लीफी व्हेजिटेबल्स, ह्या फळभाज्या ह्यांचं प्रमाण ह्या वयात सगळ्यात जास्त असलं पाहिजे.
हं.
आणि वयोवृद्ध वयात काय प्रॉब्लेम होतो की वात शरीरात वाढलेला असतो वयानुसार.
हं, हं.
सो त्यांना ना पचनच कमी झालेलं असतं.
हं.
सो अशा वेळात त्यांना एकतर चव नसते जास्त, काही खावंसं वाटत नसतं.
हं.
मग तेव्हा त्यांना त्यांच्या थोड्याशा आहारातनं पण तेवढ्या प्रमाणात फायबर जाणं महत्त्वाचं, कारण त्यांचं अन्न प्रमाणच जातंय.
हं, हं.
म्हणजे मी माझ्या आईवडिलांच्या एक्सपिरियन्समधनं सांगते की अगदी एवढं एवढंसं जेवण असतं त्यांचं, की म्हणजे एक पोळी, एवढीशीच भाजी आणि हळूहळू त्याचं प्रमाण कमी होत जातं.
हो. हं, हं.
सो तेव्हा त्यामध्ये सुद्धा फायबर जात आहेत की नाही हे बघणं गरजेचं आहे.
बरोबर.
नाहीतर मग कॉन्स्टिपेशन त्रास होतो, तेव्हा इसबगोल वगैरे हे फायबर घ्यायला सांगितलं जातं.
हं.
ते पाण्यात भिजत घालायचं असतं, फुगलं की मग ते पाण्याबरोबर घ्यायचं असतं.
अच्छा, ते आधी पाण्यात घालायचं?
ते फुलतं.
हां, किती 1 चमचा?
इसबगोल 1 चमचा पाण्यात घातलं की ते फुलतं आणि त्यानंतर आठवड्यातनं एकदा ते आपण घेऊ शकतो.
हां. हं. बरं.
कारण काय, वयोवृद्ध लोकांमध्ये ज्या पेरिस्टाल्टिक मुवमेंट्स आहेत ना, त्या त्यांची हालचाल कमी व्हायला लागल्यामुळे त्याही कमी होतात आणि मग त्यांना कॉन्स्टिपेशन आणि अपचन ह्याचे त्रास व्हायला लागतात.
हं. हं.
म्हणून ह्या काळामध्ये फायबर्स योग्य प्रमाणात जात नसतील तर ते सप्लिमेंटेशनमधनं त्यांना देणं गरजेचं जातं.
लहान मुलांना आपण इसबगोल देऊ शकतो?
लहान मुलांमध्ये ना एवढं ॲडवायझेबल नाही होत, कारण काय काय होतं त्यांना ना त्याने लूज मोशन्स होण्याचे पण चान्सेस असतात.
बरोबर.
सो त्यांना ते कळत नाही आणि ते अजून थांबवून ठेवू शकतात.
हं.
सो त्यांना त्यांच्यापेक्षा त्यांना सब्जा सीड्स वगैरे आपण देऊ शकतो, की त्यांना कसं आहे ते पोटामध्ये थोड्याफार प्रमाणात फायबर्सही मिळत आहेत, पण त्यांना उष्णता कमी व्हायला पण सब्जा सीड्सने हेल्प होत असते.
हां. सब्जा सीड्स की चिया सीड्स?
सी, दोन्ही चांगलंच आहे. हां, पण फायबरचं प्रमाण जास्त आहे ते चिया सीड्समध्ये आणि सब्जा जो आहे हा शरीरातलं पित्त कमी करायला, उष्णता कमी करायला ह्याला तो जास्त मदत करत असतो, सब्जा सीड्स ज्या आहेत त्या.
दोन्ही चांगलंच आहे. चिया सीड्समध्ये.
सो त्याचं प्रमाण म्हणजे दोन्ही घ्यायला हरकत नाही, पण ज्याला जी गरज आहे त्यांनी त्याप्रमाणे ते घेणं गरजेचं आहे. सो मुलांना, सो हे वयानुसार प्रत्येकाची गरज वेगळी जाते आणि त्याने त्याप्रमाणे आहारात आपले फायबर्स आहेत की नाही हे बघणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. वाह! खूप छान सांगितलं आणि आता जाता जाता गोल्डन टिप.
Yes, thank you. येस. आता जे मी पदार्थ सांगणार आहे ना, ते प्रत्येकाच्या आहारात असलेच पाहिजेत.
हं.
कुठले इन्क्लूड करायचे हे ज्याचं त्यांनी स्वतःचं ठरवायचं आहे.
हं.
पण हा चार्ट असेल की ज्याच्यामध्ये प्रत्येकाने त्याच्यात किती ग्रॅम त्यांना मिळणार आहे आणि कोणते पदार्थ आहेत हे त्यांनी त्यांचे सिलेक्ट करून आहारात त्यांच्या घ्यायला सुरू करायचे आहे.
हं. हां.
जसं की आहे किनो आहे, त्याच्यानंतर चिया सीड्स आहेत, ब्रोकोली आहे, ॲव्होकॅडो आहे, त्याच्यानंतर गाजर, बीट, त्याच्यानंतर आपले जे पदार्थ आहेत महाराष्ट्रीयन फूड्समधले जे येतात तसं ऑरेंज आहे, संत्र आहे, मोसंब आहे, लिंबू वगैरे रसामधनं, आंबा आहे, सीझनल फ्रूट होतं पण तेही त्याच्यामधनं पण चांगल्या प्रमाणात, अंजीर आहेत, काळ्या मनुका आहेत, यामधनं सुद्धा आपल्याला फायबर्स मिळणार आहेत.
हं. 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 आणि हे सगळेच जे तू आत्ता पदार्थ सांगितलं त्याची लिस्ट तुम्हाला इथे दिसते आहे की यामध्ये किती प्रमाणामध्ये फायबर्स तुम्हाला मिळणार आहेत आणि तुमच्या सोयीनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करून घ्या.
मिळणार आहेत, खरंय.
तू खूप छान आज माहिती दिली, कारण माझ्याकडे प्रोटीनबद्दल बोललं गेलं होतं, B12 बद्दल बोललं गेलं होतं, पण फायबर्सबद्दल काही बोललं गेलं नव्हतं आणि मला असं वाटलं की हा एक स्पेसिफिक असा एक सब्जेक्ट आहे जो आपण करायला हवा, म्हणून हा विषय मी हाताळला.
ओके. अच्छा. बरोबर. हो. करायला पाहिजे. नक्की, नक्की. खूप thank you so much.
तू खूप छान माहिती दिलीस, मनापासून धन्यवाद.
Thank you.
पुढचा विषय खूप महत्त्वाचा असणार आहे, ते म्हणजे मधुमेह.
हो, हो, हो.
मधुमेह हा आजार जो आहे हा आपण उठता बसता ऐकतोय, तर त्याबद्दल माहिती जाणून घेणं, मधुमेह होऊ नये यासाठी काय काळजी घ्यायची, केव्हापासून घ्यायची, हे सगळं सगळं आपल्याला डॉक्टर सांगणार आहेत, पण पुढच्या एपिसोडमध्ये.
हो.
धन्यवाद.